गोलमेज परिषदा म्हटलं की आपल्याला एकोणीसशे तीस, एकतीस आणि बत्तीस या तीन गोलमेज परिषदा आठवतात, ज्या गोलमेज परिषदा लंडनमध्ये झालेल्या होत्या आणि या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रामुख्याने अनुसूचित जाती आणि जमातीसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. पुढे हीच मागणी आरक्षणामध्ये कन्वर्ट झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशाच प्रकारची एक गोलमेज परिषद आता सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या नगरीमध्ये अर्थातच कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे आणि या कोल्हापूरमधल्या गोलमेज परिषदेमध्ये आरक्षणाच्या अ ब कडची मागणी पुन्हा एकदा करण्यात येणार आहे. आरक्षणाचं अ ब क ड करून मातंग समाजाला न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये क्रांतिवीर लहुजी साळवे मातंग समाज आयोग अभ्यासाची नियुक्ती करण्यात आलेली होती आणि या आयोगाने दोन हजार नऊ दहा साली आपला अहवाल महाराष्ट्र शासनाला सादर केलेला होता आणि या अहवालामध्ये प्रामुख्याने अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अ ब क ड करण्यात यावं आणि मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती. काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने आरक्षणाचं अ ब क ड करण्याचे अधिकार हे राज्य सरकारला आहेत अशा प्रकारचा निर्णय दिलेला होता आणि त्यानंतर अनेक राज्यांनी आरक्षणाचं अ ब क ड करण्याच्या प्रक्रियेला गती दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे की अनेक राज्यामध्ये या प्रक्रियेची सुरुवात देखील झालेली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र या आरक्षणाच्या अ ब क डला सुरुवात झालेली नाही अशा प्रकारचा आरोप मातंग समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे असतील, गिरीश महाजन असतील किंवा भारतीय जनता पक्षामधले इतर नेते असतील यांनी पंधरा दिवसामध्ये बैठक लावू आणि तुमचा प्रश्न जो आहे हा प्रश्न मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन मातंग समाजाच्या अनेक संघटनांना दिलेलं होतं, परंतु त्याचं उत्तर मात्र आणखीनही किंवा ती बैठक मात्र आणखीनही झालेली नाही किंवा त्याचं उत्तरही अजूनही मिळालेलं नाही. आणि या अनुषंगाने मातंग समाज पुन्हा एकदा आक्रमक झालेला आहे आणि मातंग समाजाने आरक्षणाचं अ ब क ड करावं अशा प्रकारची मागणी अनेक निवेदनाद्वारे महाराष्ट्र शासनाला केलेली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने याकडे अजूनही लक्ष दिलेलं नाही. आणि म्हणून मातंग समाजाच्या वतीने सव्वीस जून रोजी अर्थातच सामाजिक न्याय दिनाच्या दिवशी कोल्हापूरमध्ये अशा प्रकारची एक गोलमेज परिषदेचं आयोजन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या गोलमेज परिषदेच्या माध्यमातून आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या शासनाकडे ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता आरक्षणाच्या अ ब क डच्या निर्णयाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोध देखील होतो आहे महाराष्ट्रामध्ये, कारण आरक्षणाचं जर अ ब क ड झालं तर आरक्षणाचे तुकडे केले जातील आणि हे तुकडे केव्हाही संपुष्टात येतील असं देखील म्हटलं जाते आणि त्याच्यामुळं आरक्षणाच्या अ ब क डला एक वर्गाचा विरोध देखील आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा मात्र त्या आरक्षणाच्या अ ब क डला आहे. कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी यांनी मातंग समाजाचे साऊथमधले जे मोठे नेते होते कृष्णा मादिगा यांना आश्वासन दिलेलं होतं की जर केंद्रामध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही आरक्षणाचं अ ब क ड करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांना दिलेलं होतं. कृष्णा मादिगा हे मागच्या तीस वर्षापासून आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा लढा लढत होते आणि त्यांना पहिल्यांदाच अशा प्रकारचं आश्वासन कोणीतरी दिलेलं होतं, त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी भावूक देखील झालेले होते. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की त्याच मागणीचा विचार करून किंवा नरेंद्र मोदी यांनी जे आश्वासन दिलेलं होतं त्याचा विचार करून त्या राज्यामध्ये आपल्याला आरक्षणाचं अ ब क ड झाल्याचा निर्णय देखील पाहायला मिळाला. परंतु त्याच्यामध्ये काही वर्ग असे आहेत ज्यांना फक्त एक टक्का आरक्षण आपल्याला मिळालेलं पाहायला मिळतं. आपण जर मातंग समाजाच्या आरक्षणाचा विचार केला तर आपल्याला असं दिसेल की महाराष्ट्रामध्ये जर समजा मातंग समाजाच्या मागणीला धरून जर आरक्षणाचं अ ब क ड झालं तर मातंग समाजाला किती टक्के आरक्षण मिळेल हा खरा प्रश्न आहे. क्रांतिवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या या रिपोर्टमध्ये, अहवालामध्ये त्यांनी आठ टक्के आरक्षणाची मागणी केलेली आहे. एकूण अनुसूचित जातीला मिळणाऱ्या तेरा टक्के आरक्षणामध्ये मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. परंतु किमान चार टक्के तरी आरक्षण त्यांना मिळावं अशी अपेक्षा आहे. पण तरीही याचा जर विचार केला आपण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तर मातंग समाजाला किती टक्के आरक्षण मिळेल हा खरा प्रश्न आहे. कारण मातंग समाजाची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या फक्त एकोणीस टक्के बार्टीच्या अहवालामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळं एकोणीस टक्के जर लोकसंख्या असेल तर मातंग समाजाला मिनिमम आपल्याला दोन टक्के आरक्षण मिळू शकतं जर आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं तर. पण दोन टक्के जर आरक्षण मिळालं तर याच्यामध्ये मातंग समाजाचं मात्र मोठं नुकसान आहे. ही गोष्ट देखील तितकीच लक्षात घेण्यासारखी आहे. पण तरीही मातंग समाजाच्या माध्यमातून या प्रकारच्या आरक्षणाची मागणी केली जाते आहे. मातंग समाजाची जी लोकसंख्या होती ती लोकसंख्या एकतीस टक्के होती, पण त्याच्यामध्ये घट होऊन ती लोकसंख्या फक्त एकोणीस टक्के झालेली आहे असं बार्टीच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. आणि जर ही लोकसंख्येची घट झालेली लक्षात घेता आणि आता मातंग समाजाची असलेली लोकसंख्या लक्षात घेता तेरा टक्के आरक्षणामधला फक्त दोन टक्के ते दोन पॉईंट तीन टक्के आरक्षण हे मातंग समाजाला मिळू शकतं. याच्या पुढे मात्र आरक्षण मिळण्याची शक्यता कमी आहे आणि याच्या पुढे आरक्षण मात्र वाढवता येऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की इंदिरा सहानी खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानेच असं म्हटलेलं आहे की एस सी, एस टी आणि ओ बी सीचं आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या वर आपल्याला घेऊन जाता येत नाही. ऑलरेडी ह्या तिन्ही प्रवर्गाचं आरक्षण जे आहे हे आरक्षण बावन्न टक्के आहे आणि जर मातंग समाजाला जर आरक्षण वाढवून द्यायचं असेल तर लोकसंख्येच्या प्रमाणात देत असताना या एकूणच आरक्षणामध्ये वाढ करावी लागेल आणि ते मात्र राज्य सरकारच्या हातामध्ये नाही. आणि त्याच्यामुळं आहे त्या आरक्षणामध्ये जर वर्गीकरण झालं तर मातंग समाजाला दोन टक्के आरक्षण मिळण्याची शक्यता आहे. परंतु दोन टक्के आरक्षण जर त्यांना मिळालं तर त्याच्यामध्ये मातंग समाजाचं मात्र मोठं नुकसान आहे. कारण मातंग समाजाला असं वाटतं की आपल्याला किमान चार टक्के आरक्षण मिळेल, पण जर मातंग समाजाला चार टक्के आरक्षण मिळेल तर बाकीच्या अठ्ठावन्न जातींचं काय, हा आणखीन एक प्रश्न आहे. आणि मग बाकीच्या अठ्ठावन्न टक्के जातींना नऊ टक्के आरक्षणामध्ये कसं बसवायचं हा राज्य सरकारसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल. आणि म्हणून राज्य सरकार यावरती निर्णय घेत असताना त्यांना खरं तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये द्यावं लागेल, कारण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नाही दिलं तर पुन्हा हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची शक्यता आहे आणि आरक्षणाचा सगळा बट्ट्याबोळ होण्याची शक्यता आहे. कारण सुप्रीम कोर्ट नंतर किती दिवसामध्ये निकाल देईल हे सांगता येत नाही. आणि महाराष्ट्रामध्ये होणारी जी काही नोकर भरती आहे त्या नोकर भरतीला प्रत्येक वेळेस या आरक्षणाच्या या मुद्द्यावरून स्टे येण्याची देखील शक्यता आहे. त्याच्यामुळं नोकर भरती देखील होऊ शकणार नाही. म्हणून शेड्यूल कास्टचा जो निर्णय आहे किंवा आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा जो निर्णय आहे तो निर्णय वर्गीकरणाचा का असेना पण तो तात्काळ झाला तर तो फायद्याचा ठरेल आणि त्यामधल्या त्यात जर मातंग समाजाला चार टक्के आरक्षण मिळालं तर त्यांच्या साठी फायद्याचा होईल, अन्यथा दोन टक्के जर आरक्षण मिळालं तर याचा फायदा मातंग समाजाला होणार नाही. कारण मातंग समाजाच्या ज्या ज्या ठिकाणी जागा निघतील त्या त्या ठिकाणी त्यांचा जो बिंदू आहे तो बिंदू आपल्याला भरलेला पाहायला मिळेल आणि त्याच्यामुळं खूप कमी जागा या नोकर भरतीमध्ये निघण्याची शक्यता आहे. जर कमी जागा त्या ठिकाणी असतील तर मातंग समाजाच्या हिश्श्याला एखादी जागा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता असं जर समजा शंभर जागा असतील तर शंभर जागामधून आपल्याला माहिती आहे की दोन टक्के रिझर्वेशन अर्थातच शंभर जागामधल्या दोन जागा, आणि जर समजा पन्नास जागा निघाल्या तर पन्नास जागेमधली एकच जागा, आणि जर समजा चाळीस जागा निघाल्या तर एकही जागा नाही. म्हणजे अशा प्रकारचे जे बिंदू आहेत हे बिंदू समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण जर कमी जागा निघाल्या तर मग मात्र मातंग समाजाला एकही जागा त्या ठिकाणी येण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळं याचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला मिळणारं आरक्षण हे किती टक्के असेल आणि त्याचा कसा फायदा आपल्याला होऊ शकतो का, का आपण नुकसान आपल्याला जास्त होणार आहे, याचा विचार अगोदर या सगळ्या समूहांनी करणं गरजेचं आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं तर काय होईल, याची सगळी चर्चा कदाचित सव्वीस जूनच्या गोलमेज परिषदेमध्ये होऊ शकते. जर याच्यावरती चर्चा झाली तर ठीक आहे, एक चांगली सकारात्मक बाजू आपल्याला बाहेर पाड पाहायला मिळेल. परंतु फक्त वर्गीकरणच झालं पाहिजे या भूमिकेवरती जर चर्चा झाली तर मग मात्र याचे विपरीत परिणाम जे होणार आहे त्याच्यावरती कोणतीही चर्चा होणार नाही आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण झाल्यानंतर जर ही बाब लक्षात येणार असेल तर त्याचा कोणताही फायदा होणार नाही. आणि त्याच्यामुळं या आरक्षणाचे फायदे आणि तोटे, आरक्षणाचे म्हणण्यापेक्षा आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचे फायदे आणि तोटे याचा अगोदर मातंग समाजाने जास्त विचार केला पाहिजे. फायदे जास्त आहेत की तोटे जास्त आहेत याच्यावरती खऱ्या अर्थानं ही गोलमेज परिषद होण्याची गरज आहे. परंतु ही गोलमेज परिषद या विषयावरती होईल की नाही हे सांगता येत नाही, कारण या गोलमेज परिषदेमध्ये फक्त आणि फक्त आरक्षणाच्या उपवर्गीकरणाची दिशा ठरण्याची शक्यता आहे, त्याचे फायदे आणि तोटे याची चर्चा होण्याची शक्यता नाही. आणि त्याच्यामुळं मातंग समाजाने यावरती विचार करावा, पुन्हा एकदा विचार करावा, पुन्हा एकदा विचार करावा आणि पुन्हा एकदा विचार करावा. अर्थातच कुठल्याही पहिल्या टप्प्यामध्ये आपण हा निर्णय घेऊ नये, अन्यथा आपल्याला मोठ्या नुकसानाला सामोरे जावं लागू शकतं. तरीही मातंग समाजाला अधिकार आहे, ते त्यांची मागणी पुढे रेटू शकतात आणि त्यांच्या मागणीला महाराष्ट्र शासन साथही देऊ शकतं, कारण त्यांनी विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये तशा प्रकारचं आश्वासन देखील दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं राज्यघटनेने दिलेला स्वातंत्र्याचा उपयोग करून मातंग समाज ही मागणी करू शकतं. आपल्याला नेमकं मातंग समाजाच्या या गोलमेज परिषदेबद्दल आणि त्यांच्या मागणीबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.